बरोबर पकड व अय गंगे, बरोबर पकड बापा, बरोबर पकड व, पडन नाही तर ती मला तर पेलू नाही नाही राहिली बापा. बारकी चुरकीच आहे व हे, पण लयच भारी आहे व हे. हा भरीव आहे बाई हे, हा, चांगली. हा बरोबर पकड तिले. हो ना पकडलेला आहे ना मी ना, पकडलेला आहे ना. तिचा भाऊस तर अर्ध पर्ध पकडून राहिला व. हा पकडला ना, पकडला ना. याटवालाही कुठं गेला भावाला मुर्द्याट तोंडाचा.
काय आणा बरोबर, आणा बरोबर आणा. ऑटोवाला हे इथंच आहे, इथंच आहे, जवळ आलेलाच आहे. तू काय उभा आहे? ऑटोवाले ये ना इकडं. आ हे दवाखान्यात जात आहे तिथं काय खर्रा खाऊन राहिला रे, ये ना इकडं भादर तोंड्या.
आलो ना काकू, ते या टोट्ट टाकू द्या, या टोट्ट टाकू द्या, आलो ना.
अरे ते बाई तर तोंड्या थोडंसं पकडू लाग ना, बायाकडून होते का रे पकडणं, ये ना इकडं. तिथं खर्रा खाऊन राहिला अजून दुकानात, इकडे.
हा काकू लय डेंजर दिसते बा. आलो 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 काकू, आलो आलो.
जाऊ दे, टाका बरं तुम्ही टाका तिले ऑटो टाका, एक ऑटो टाका.
चाल बाई बरोबर, चाल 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 चालो बाई, थोडीशी चाल बरं, चाल बरं, ये ये.
अयो बापरे, मला कसं तरी वाटून राहिलं. देवा देवा, मी वाचीन का नाही वाचीन रे देवा, मला खरंच कसं तरी वाटून राहिलं रे देवा. कोणीच नाही बाई, माझे लेकरू घरी नाही मग मला कसं लागून राहिलं. अंग सारं घर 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 फिरून राहिलं मायवालं, काला पिसा जीव लागून राहिला. काय करावं आता? मला तर असं वाटतं की मी मरतो का काय. निर्मलाबाई, निर्मलाबाई, चंदे मरतो का काय? चंदी मरते वा आता, गंगे चंदी मरते आता.
अ, नाही मरत काय लेत एवढी बोयाडासारखी बोंबलून राहिली. काय रे गेली होती होती तर मार उन्हात तानात? आ जा रे बिन फालतूच. तिले म्हणलं व, ऐकतच नाही, ऐकच नाही. आ घे ना आता अंगावर घेऊन पडली का नाही एवढी ऊन मार जशी. आ तिच्याकडून चाल नाही नाही होऊन राहिलं, काही नाही होऊन राहिलं.
आणा आणा, येऊ बाई, ये थोडीशी कोशिश कर बरं, ये थोडीशी कोशिश कर बाई सरकाची, ये ये.
हो ना माय, चाल हो चंदा, चाल बरं थोडीशी, चाल बरं, चाल बरं हो, चाल थोडीशी पाय घे, टाक टाक बरं, चाल ये लवकर लवकर चाल, दवाखान्यात जायचं आहे खरं ना, चाल लवकर मग चाल.
मला लय बेकार लागून राहिला, बस नाही होऊन राहिलं मायवाला. देवा देवा बसव रे मला बरोबर, मला लय कसं तर लागून राहिलं रे देवा.
हो बस होतो बस होतो बाई. चंदा चंदाबाई पाय टाक मग वरत वरत पाय टाकू चंदा, चंदाबाई वरत पाय टाक.
आरामशीर घ्या, आरामशीर घ्या बरं, आरामशीर घ्या, पडून गिडून जाईल, आरामशीर घ्या.
पकडू लागू ग दादा, पकडू लागू बाईले, पकडू लागू.
काय भामट किती शाय नाही हे. हा ऑटोवाला आतापर्यंत तिकडे जाऊन बसला, आता बाई ऑटो जवळ आल्यावर म्हणते पकडू लागू का म्हणून. किती नालायक राहते ऑटोवाले तरी.
तसेच राहते हलकटवानाचे, तसेच राहिले म्हणजे बदमाश राहते. तिकडं गेला खर्रा खा आले, पण असं नाही का बाईले थोडस पकडू लागायचं का काही.
मी म्हटलं आता हाय बा तुम्ही एवढे जण, एवढ्याकडून एक बाई नाही टाकणं होत तुमच्याकडून, आम्हाला काय मानता, टाका बरोबर. ये बाई, बाई पाय वर घे बरं, घे बरं लवकर, घे बरं, घे दवाखान्यात जायचं, पाय वर घे, ओ ब घे बरं लवकर.
I bye बा,
आई आई अ, आई आई अ, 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 घेतो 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 घेतो.
पकडा हिचं एक पाय पकडा. अ, गंगाबाई पाय पकडा, इकडलं इकडला इकडलं पाय पकडा. आपण टाकू तिले अंदर. घ्या घ्या.
घ्या आता, टाका टाका तिला अंदर, टाका टाका.
मी आली असती हो माय पकडाले, पण मा हाताले लागलं हो, हाताला लागलं बिचारे, म्हणून मी आली नाही. मा हात लय दुखून राहिला बिचारे, पडली ना हो थोडीशी बाथरूम मधून, तर हाताला लागलं बिचारे. टाका हो बरोबर तिले, टाका न घेऊन जा बापा पटकन हो.
अंताबाई मागून तिकडून सरकव तिचा पद्ध. अंताबाई घे घे अंदर घे अंदर घे.
हा घे घे घे, हा घ्या घ्या घ्या, टाका द्या ती तिकडून तिकडून मागून मी होतो, मग इकडून अंदरून टाकून द्या तिले.
मायले काही होईन तर नाही, मायाले काय झालं? चालताय नाही येऊन राहिलं, उठताय नाही येऊन राहिलं, मायाले काय झालं? मी गेली असती तर बरं झालं असतं, पण बाईले दूध कोणा दिलं असतं, मग बाईले कोणा पाहिलं असतं, माई सासून पाहिलं असतं, पण मग दूध तर द्यायला मलाच लागत होतं, माय नाही जमत होतं जाणं. मी मा बाईले घेऊन गेली असती तर बरं झालं असतं, स्माइलीला घेऊन गेली असती तर बरं झालं असतं. मी मला मन नाही लागून राहिलं, आई कशी असन, मामानं फोनही नाही केला काही बी.
काय नाही तू उभी आहे हो? रोशनी काय झालं बा? आणि लढून कोण राहिली तू? काय झालं? एकटीच इथं उभी आहे काऊन? काय झालं बा रोशनी? हा रडून कोण राहिली, काय झालं?
आईले नेलं दवाखान्यात, मामानं आईले दवाखान्यात नेलं. आईले बोलताय नाही येऊन राहिलं, बरोबर चालताय नाही येऊन राहिलं. कोणी कोणी म्हणते उन्हीचा सपाटा लागला. मी गेली नाही आईसोबत बाईच्या ना, मला दवाखान्यात जायचं आहे आई जवळ.
हा काय चालतंय आईचे? असं काय चालतंय आईचे? दवाखान्यात नेलं कोण? मामा नेलं? हम्म, काय झालं? झालं काय तुझ्या आईले नेमकं झालं काय?
मला माहित नाही काय झालं तर, नुसती उलट्या करून राहिली होती म्हणते आई. घरी बाबाही नाही, रोशनही नाही आहे, कोणीच नाही आहे घरी. मामानं नेलं ते, आईनं फोन केला मामाले म्हणून मामा कामाला चालले होते. बरं झालं गेले नाही मामा. आता ऑटो टाकून नेलं. चला ना हो, आपण दवाखान्यात जाऊ. चल ना हो सूरजची, आपण दवाखान्यात जाऊ. मला बरंच नाही लागून राहिलं आईले पाहिल्याशिवाय.
रोशन तर होता ना घरी? रोशन तर आज घरीच आहे. रोशन रोशन घरी नाही आहे का आज?
नाही, ते मोठं घरी नाही आहे. नालायक गाण्याचं कुठं फिरत राहते ना, कुठं नाही का, त्याचं आज दुकान बंद आहे. सुट्टी घेतली त्यानं ना. मालानाच आहे मालानाच आहे करून मायले नाही पाहिजे. डुकऱ्यावर चल येऊ दे, सांगते काढतो त्याचे
हा, पण मला तर आत्ताच दिसलं होतं, आत्ताच दिसलं त्या याची गाडी घेऊन, हा जण्याची गाडी घेऊन दिसलं ना मला आत्ताच, आत्ताच तर दिसला. आपल्या रोड नसता आहे, माझ्यासोबत बोलला तरी.
कुठं आहे तो? थांबा, मी जातो पाहिले पाहिजे बरं थोडंसं. मी घराकडे जातो तो घरात घरी जागे जातच असून आता मी जातो घराकडे. थांबा.
अं, बरं ठीक आहे, जा जा लवकर जा, लवकर ये, लवकर ये. बाई रडली किटली ना तर मग अं, हे नाही होईल. जा लवकर, चालतं नाही दवाखान्यात, चल मग.
रोशनी तुले वाटन ते आईले भेटायला जाऊन नाही देऊन राहिली म्हणून असं वाटन बाई रोशनी, तसं नाही हो बाई. हा तसं नाही, पण लहान लेकराले ना दवाखान्यात इन्फेक्शन होते बाई, मोठ्या माणसाच्या दवाखान्यात नेऊ नको बाई हो. हा रोशनी, लहान लेकराले इन्फेक्शन होईल, तुझा शिनमा पाळाले चांगलं आणि त्या लेकराले हे होऊन जाईल. आ बाई अं, थांबून जा थोडीशी, थोडीशी थांबून जा. अं, त्या लेकराले गिकराले थोडंसं का नाही दूध मूध दे आणि झोपू दे लागेस, मग मी पाहतो लागेस तिले. हा आणि मग लगेच जा जा तुम्ही दोघे जण लागेस आणि मग का नाही भेटून या. हा भेटून या, पाहून ये बाई तू. हा पण असं नको जाऊ तू अचानकच त्या लेकराला घेऊन नको जाऊ, लेकराला मेन मध्ये घेऊन नको जाऊ.
हो चा बहीण, ते बी आहे, बाईला घेऊन जाता येणार नाही वा आपल्याला रोशनी.
बाई तर आताच झोपली ती, अजून उठली होती ते तिला दूध मूध दिलं केलते म्हणा, थोडीशी घरी राहिली तर तसं काही नाही, वरचं दूध नाही देता येत का आजच्या दिवस थोडस? ओजी आई का होती एखादी वेळेस दिलं तर बाईले. बरं जातो जातो, जाय जाशील तर बाप्पा जाय जाय. माय माय सोय ना शेवटी जीव लागते का पोरीचा. आम्हा पहिले मला त्या रोशण्याची काढू द्या, रोशना आला म्हणते घरी, मला रोशण्याची काढू द्या. रोशन आला घरी? थांब बरं थांब, मी जातो, थांब थांब, तू नको जाऊ बाई, तू बाईले पाय, मी जातो त्या देस, थांब. झालं बाई, तो भाऊ होता कामाला जाता जाता थांबला बाई तो, त्याले फोन केला आणि गावातच होता म्हणून बरं झालं. आ हे पोट्टे तरी का कसे हो, कोणत्या कामाचे हो, कुठं गेलत हे पोट्ट तर? आ रोशन थांब बरं, थांब काढतो त्याची वाली चांगली.
चाल रोशनी घरात, रडू नको, चाल चल जाऊ आपण थोड्या वेळाने भेटायला जाऊ जाऊ जाऊ.
बाई रोशनी येतो मी, लगेचच येतो, लगेच येतो. हा बाईले पाण्यातून काढ, मी येतो आणि दूध घेऊन येतो तिकडून. माय सोबत कोण गेलं वा? तू तर घरीच आहे वा दया, आणि सोबत कोण गेलं मग? आ चंदाच्या सोबत कोण गेलं मग? आ तिले दवाखान्यात नेलं तर सोबत किबत कोणी गेलं नाही काय मग? आमाय मी तर घरीच होती जी कौसुबाई, मी घरीच होती, मला माहीतच नाही बाप्पा. मग गावात गडबड गडबड चालू होती का नाही, आता आवाज येऊन राहिला होता तर मग मी बाहेर आली बाई. आली तर माय नंदील नेलं जी चंदाबाईले, लयच गलंग झाल्या ठेवाल्या तर नेलं. मग मग निर्मलाबाई गी सांगे चंदाबाई सोबत गेली ना, गंगाबाई गेली आणि अंताबाई गेली, दोघे जणी गेल्या. आता मी जात होती बाई, जात होती, पण माय पहिलेच ऑटो चालला गेला ना, पोरीले ठेवून दिलं असतं निर्मलाबाईच्या घरी रोशनी जवळ आणि गेली असती मी, पण ऑटो चालला गेला. त्या दोघी आहे म्हणते, अंताबाई ना गंगा आहे म्हणते, गंगाबाई.
माय बाई, हो का हो? काय झालं हो असं? काय झालं एकदम अचानक असं काय झालं हो बाप्पा? जी काजी चंदा काकून नेलं म्हणते दवाखान्यात. काय झालं जी चंदा काकुलेची? हो जी, मला काहीच माहित नाही जी बापा, काहीच माहित नाही. मी आलूचे पापड करून राहिली, आलूचे आणि साबुदाणाचे चकल्यान पापड दोघी सासा सुन लागलं माय. आम्ही सकाळपासून कराले आ, आणि काहीच माहित नाही बापा, घराच्या बाहेर निघालोही नाही बापा. आ ते काल कटकट झाली थोडीशी, तर तेव्हापासून मी बाहेरही निघाली नाही, घरीच काम करून राहिली. तसे मला पापड करायचे होते म्हणा, म्हणून मी बाहेर निघाली नाही. अ, काय झालं काय झालं काय झालं चंदा काकुले काय झालं? अहो मी आता सारी बिचारी, मला माहित नाही. हे दया अं, थोडीशी घाय भरल्यासारखी दिसली आणि निर्मला बाई नाही सांगितलं तिची तब्येत खराब झाली म्हणते बापा चंदाची.
उन्हाच्या न होय ते, उन्हाच्या न उन्हाच्या झाली त्याची तब्येत खराब, लय जास्तच झाल्या त्यावाल्या. मग आता घरी उठ नाही नाही होय, बस नाही नाही होय, ऑटोतच तर टाकून न्यावं लागलं माय, ऑटोतच टाकून न्यावं लागलं. आ आता जातो ना मी, फोन लावतो घरून आपल्या काव्याच्या बाबाले, कसं आहे काय नाही आहे तर. आत्ताच गेला ऑटो, आत्ताच गेला. हे रोशन घरी नाही ना काही नाही, रोशन आहे कुठं गेला आणि कुठं नाही तर.
जास्तच आहे का जी? लय जास्त आहे का जी तब्येत? आ हो जी, अं, दया काकू लय जास्त तब्येत आहे का?
वा, आता गोलंगच झाल्या म्हणते त्यावाले चंदाबाई, तर जास्त असन ना बाई, जास्त असन तवाच नेलं ना दवाखान्यात. चाल नाही नाही होय म्हणते. मी नाही नाही पाहिलं, निर्मला बाई सांगे, मी नाही नाही पाहिलं. मी आजपर्यंत ती ऑटो माझ्या समोर निघून गेला जी, ऑटो निघून गेला हो बाई छाया.
माय कसं जी? आ मला तर लय बेकार वाटून राहिलं बापा. हट आ उन्हे लय तपून राहिली ना. मार वजन वजे आणे मी म्हणून लागेच त्याले वजन वजेच आणे मार भना भर उन्हात नो वजे आणे बापा. त्या काकू लयच लोभी आहे बापा त्या काकू पण. मी म्हटलं ना तिले, मी म्हणलं अबा या अंगावर येन व नको करू व एवढा कायले जीवाले गांजवतो हो म्हटलं तू. आ त्या इन्नास इन्नासाठी एकदम आता गॅस आहे सर्व आहे, एवढं काय करावं लागते हो म्हटलं तुला इन्नाचं. आणलं आपलं कामापुरतं, पण नाही बाई चंदा ना अलगच आहे बाई पोरगी, अलगच पोरगी आहे चंदा.
अमाय, रोशन तर इकडून आले, मला तर वाटलं रोशन दवाखान्यात गेले असन. का गं रोशन, तुम्ही इकडून आहे? आ तुमचे मामा गिमा सगळे तुमच्या मायरे घेऊन गेले आणि तुम्ही इथं काय करू राहिले जी? हो जी, कुठे गेले होते जी? तुम्हाला काय माहीतच नाही का मायरे तुमच्या दवाखान्यात नेलं तर? हो जी रोशन?
हा आय आईले दवाखान्यात नेलं का? का काय झालं आईले? मामी काय झालं, काय झालं आईले?
काय काय झालं म्हणता? कुठं गेलता रे बाबू तू? अरे रोशन, ते दुकान तर बंद आहे रे आज. आ घरीच तर होता म्हणते मला सूरज सांगे, तू तर तिकडे गाडी घेऊन दिसला होता ते ग- अं, गण्याजी कोय कोणता होता, जग्या होय का गण्या होय तर?
क- क- काय नाही अं, क- अं, मामीजी मी नाही का निर्मला मामी, मी अं, मित्राच्या घरी गेलो होतो, काम होतं, आज सुट्टी घेतली तर मी म्हटलं मित्राच्या घरी अं, जाव थोडस. आई आई आईले दवाखान्यात मामाने नेलं म्हणते ना, मी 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 जातो मी जातो. अं, भाऊजी आहे का घरी? भाऊजीच्या गाडीवर जातो मी. भाऊ भाऊजी आहे का? माय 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 आई अं, भाऊजी आहे का घरी?
घाबरू नको, घाबरू नको, काही नाही होत ते आईले, घाबरू नको, घाबरू नको.
जाय त्या भाऊजी सोबत, सुरासोबत जाय, पण तुझी बहीण तर जातो म्हणते रे बापा. हं, काय माहित का बापा आता. अन जाय मग, तुला जायचं असेल तर त्या भाऊजीन तू पाहून ये. अन त्या मायरे जाय, तिथं काम पडते. त्या मामा एकटाच आहे ना, बाई आहे म्हणा दोघ्या बाया, इ- त्या बहिणीला नंतर पाठीन मग. जाय जाय, तू चालला जाय भाऊजी सोबत त्याला. जाय जाय जाय, सूरज जायचाच आहे अजून. जाय, जाऊन राहिले ते दोघे जण, तर तू चालला जाय, रोशनी राहू दे मग, रोशनी नंतर जाईन मग.
हो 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 मामीजी, गाडी नाही ना माझ्याजवळ आता. मी मी मला जायचं आहे ना. मा- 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 मामीजी, म- म- मला घरी जावं लागन, पैसे गिसे घ्यावं लागन ना सोबत. माझ्यावर पैसे घरीच आहे, मी ग- म- पैसे घेऊन जावं लागन ना तिथं. आता घाई मामा घाई गडबडीत गेला असन, पैसे घेऊन जावं लागन ना मग म- मला.
जाय पटकन मग जाय, मी रोशनले थांबवतो, रोशनीले थांबवतो. रोशनीले म्हणतो नको जाऊ, तू जाय पटकन ये मग, लवकर या, मी थांबवतो, जा.
मामीजी थांब थांबवा जा, भाऊजीला जाऊ नका देऊ. मला गाडी नाही दुसरी. बरं मामीजी, मी लवकर येतो म्हणा भाऊजीले.
अरे बाबू जाय, थांबवतो मी, जाय जाय, तू लवकर जाऊन ये लवकर. मी जाऊ का गड्या? तिघ तिघ मावणार नाही हो गाडीवर, हाय का नाही कौसुबाई? मावणार नाही तिघ तिघ नाही. थांबा काकू, तुम्ही थांबून जा. एवढ्याचं काही जायचं आता सध्याच काही हे नाही. आ गेले म्हणते ना चंदा, अं, काकूही गेल्या अजून, आणता मामी गेल्या आणि मग अं, ते तुमच्या इकडले ते गेले नाही, आणि मग हे जे आता चालले सूरज न हावाला रोशनही चालले. मग राहू दे ना, राहू दे, एखादी जण घरी पाहिजे ना, राहू द्या. तुमची लहानशी पोरगी आहे पुन्हा, द- थांबून जा. जास्तच जर जरूरत पडली तर मग अं, जायचं. फोन येणारच ना आता, माहीतच पडेल ना आता गेल्यावर. बरंच काही इलाज होते का गेल्यावर? आता सलाईन वलाईन जास्त झालं असेल तर लावतेच सलाईन. सलाईन लावणारच आहे पाहिजे त्याले. चंदा काकुले सलाईन लागणारच आहे. हो, सलाईन लागल्याशिवाय आणि उन्हा उन्हाचा सपाटा होय म्हणते ना, सलाईन लावतेच डॉक्टर लोक, डॉक्टर लोक लावतेच सलाईन. आता प्रायव्हेट मध्ये नेते का सरकारी मध्ये नेते काय माहित. आ प्रायव्हेट मध्ये नेलं तर सलाईन लावतेच ते लोक, ते लोक कायले सोडते. अन, पण असं सरकारी मध्ये नेते का आता प्रायव्हेट मध्ये नेते काय माहित. नाही नाही, अं, का नाही, काव्याचे बाबा प्रायव्हेट मध्येच नेणार ते, सरकारीमध्ये नाही जात जास्त करून, प्रायव्हेट मध्येच नेते ते. तर नेन बहिणीला, बहिणीला म्हटल्यावर नेणारच ते प्रायव्हेटमध्ये. आम्हालाच प्रायव्हेटमध्ये नेते तर बहिणीला काऊन नाही नेणार ते? सरकारीमध्ये जातच नाही, जातच नाही ते सरकारीमध्ये.